आपल्या अनेकविध मिठाई, नमकीन आणि एकाहून एक सरस स्नॅक्स पदार्थांसाठी भारतभर नावलौकिक असलेले चितळे बंधू मिठाईवाले यावर्षी आपल्या पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत आहेत. अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत असताना क्रिकेटचा देव अशी ओळख असलेले भारतरत्न सचिन तेंडूलकर आता चितळे बंधू मिठाईवाले यांचे सदिच्छादूत अर्थात ब्रँड अँबॅसेडर असतील, अशीच घोषणा चितळे बंधू मिठाईवालेचे भागीदार केदार व इंद्रनील चितळे यांनी केली आहे. दूरदर्शी विचार असलेले स्वर्गीय भाऊसाहेब चितळे आणि त्यांच्यानंतर स्वर्गीय राजाभाऊ चितळे यांनी एकोणीसशे पन्नासच्या सुमारास चितळे बंधू मिठाईवाले यांची स्थापना केली. या क्षेत्रात दोघांनी उत्कृष्टतेचे नवीन मापदंड प्रस्थापित केले. यामुळे चितळे बंधू हे नाव असंख्य घरांमधील अविभाज्य भाग बनले. गुणवत्ता, दर्जा आणि परंपरेविषयी असलेल्या बांधिलकीमुळे चितळे बंधू मिठाईवाले यांना देशातील नव्हे तर परदेशातील घराघरात सर्वपरिचित नाव म्हणून ओळखले जाते. एका लहान आकाराच्या मिठाईच्या दुकानापासून सुरू झालेला हा प्रवास आज दर्जेदार व स्वादिष्ट उत्पादनांची ओळखल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या ब्रँडपर्यंत पोहोचला आहे. इतकेच नव्हे तर चितळे बंधू हा ब्रँड आपल्या प्रीमियम व विस्तृत श्रेणीसोबतच सर्वसामान्यांना परवडतील अशा श्रेणीमध्ये मिठाई, नमकीन आणि स्नॅक डिलाइट्सची पॅकेट्स फ्रेंडली उत्पादने यासाठीही ओळखले जातात हे विशेष. सचिन तेंडूलकर आता चितळे बंधू मिठाईवाले यांचे ब्रँड अँबॅसेडर झाल्याचे औचित्य साधत आम्ही आता क्रिकेटच्या या आयकॉनिक ब्रँडसोबत नमकीन व मधल्या भुकेच्या वेळेत खाता येण्यासारख्या पदार्थांची नवीन श्रेणी ग्राहकांसाठी सादर करणार आहोत. या नव्या श्रेणीतील पदार्थ ग्राहकांच्या आवडत्या चवीनुसार प्रेरित झाले असून ते उत्कृष्टतेच्या कसोटीवर खरे उतरतील. चितळे बंधू मिठाईवाले आणि सचिन तेंडूलकर यांचे एकत्र येणे, जोडले जाणे ही केवळ व्यावसायिक भागीदारी नसून एकसारखी मूल्ये, वारसा आणि उत्कृष्टता या सर्व बाबींचा सुरेख संगम आहे, असे चितळे बंधू मिठाईवाले भागीदार केदार चितळे यांनी नमूद केलं.
नॅशनल एक्सपान्शन जास्त स्ट्रॉंग व्हावं या दृष्टीने चितळे बंधूंनी सचिन तेंडुलकर यांच्याबरोबर ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक करायची ठरवली आणि त्या दृष्टीने सचिन तेंडुलकर यांनी ती ग्रेशियसली ॲक्सेप्ट केली. त्याचं आज डिक्लरेशन आम्ही आज करत आहोत. या असोसिएशनमुळे सचिनची जी काही ओळख आहे व महाराष्ट्राचा एक चेहरा जो ग्लोबली ॲक्सेप्टेड आहे, अशा पद्धतीने कुठेतरी बेस्ट ऑफ महाराष्ट्र या टॅगमध्ये आम्हाला त्यांचा फायदा करून घेता येऊ शकतो असं वाटतं आणि त्या दृष्टीने वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला आता सचिनचं असोसिएशन हे दिसत राहील आणि हे कळवण्यात मला आज खूप आनंद होतो.